नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेने TRP मध्ये स्टार प्रवाहाच्या टॉपच्या मालिकांना आता मागे टाकलं आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या समोर आलेल्या TRP लिस्टनुसार नंबर 10 वरती आहे मुरंबा 2.1चा TRP, number 9 वरती आहे शुभविवाह 2.2चा TRP, number 8 वरती आहे आता होऊ दे धिंगाणा 2.6, नंबर 7 वरती आहे एड लागलं प्रेमाचं 3.2, नंबर 6 वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम 3.3, नंबर 5 वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू 3.6, नंबर 4 वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी 3.7, नंबर 3 वरती आहे घरोघरी मातीच्या चुली 3.8, तर नंबर 2 वरती आता आलेली आहे तू ही रे माझा मितवा 3.8 आणि नंबर 1 वरती राज्य करते ती म्हणजे ठरलं तर मग 4.4. तर तू ही रे माझा मितवा ही मालिका आता स्टार प्रवाहाच्या टॉप 2 मालिकांपैकी एक मालिका बनली आहे, कारण या मालिकेमध्ये सध्या आपल्याला अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाचा ट्रॅक पाहायला मिळत आहे, म्हणून या मालिकेचा TRP वाढला आहे. तर स्टार प्रवाहाची कोणती मालिका तुम्ही पाहता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.